नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. आपणा सर्वांना असे शिकवण्यात आले आहे की आमच्या देशात सगळ्या सुधारणा इंग्रजांनी आणल्या, तोपर्यंत सगळे रानटी लोक राहत होते. एवढे कृपा करून लक्षात ठेवा की या देशाची वैज्ञानिक प्रगती अत्यंत श्रेष्ठ दर्जाची होती. जरा मीनाक्षीपुरमची गोपुरं जाऊन पहा, देशात कशा प्रकारचे तज्ज्ञ इंजिनियर्स असतील ते लक्षात येईल. रस्त्यात कुणी आजारी पडले बरोबर वैद्यकीय पथक पण होतं आणि या सर्वांची नीट व्यवस्था लागल्यानंतर श्री भरत निघणार आहेत. सगळ्या मंत्र्यांना तयार राहण्यास सांगितले. राज्याभिषेकाची सगळी सामग्री सोबत घेतली आहे. कैकई मातेने निरोप पाठवला, मला पण यायचे. श्री भरत कैकई मातेवर रागावलेले आहेतच, पण त्यांनी तिला अनुमती दिली नाही. पण वसिष्ठ मुनी म्हणाले, भरता, जर गेल्यावर दादाने तुला विचारले की तू आईला का आणलं नाहीस, तर तू यावर काय उत्तर देशील? शेवटी कैकईला अनुमती मिळाली. भरताचे चित्रकूट पर्वतावर प्रयाण. आता श्री भरतांची यात्रा चित्रकूटकडे निघाली. आपण प्रभू रामचंद्रांच्या वनवासगमनात पाहिले की आपल्या अधिकाराला तिलांजली देऊन ते वनाकडे प्रस्थान करतात. आता भरतसुद्धा केवळ कर्तव्य पालन म्हणून नव्हे, तर आलेल्या अधिकाराला तिलांजली देऊन वनाकडे निघाले आहेत. तमिळ रामकथेचे लेखक कंब यांनी या प्रकरणामध्ये एक मुद्दा छान लिहिला आहे. ते म्हणतात, श्रीरामचंद्रांचा त्याग मोठा आहे, पण श्री भरतांचा त्याग त्याहून मोठा आहे. श्रीरामचंद्रांनी वनात जावे ही मागणी कैकई आणि मंथरा यांनी केली होती, पण रामाने वनवासात जावे असे म्हणणाऱ्या किमान दोन व्यक्ती या अयोध्येत होत्या. कैकई मातेने तर सरळ म्हटले होते की रामांना वनात पाठवले नाही तर मी स्वतःला जाळून घेते. निदान तेवढ्यासाठी तरी रामांना जाणे भाग होते. पण भरताने वनवासात जावे असे म्हणणारे कुणीही नव्हते. चालत आलेली राजलक्ष्मी अव्हेरून महात्मा भरत आपल्या दादाच्या पावलावर पाऊल टाकीत वनवासास निघाले. सर्वांनी तमसा पार केली. श्री भरत पायीच निघाले. ते रथात बसत नव्हते. श्री भरत खाली उतरलेले पाहून अन्य लोकही आपापल्या वाहनातून पायी चालतात. तेव्हा वसिष्ठ भरताला म्हणतात, भरता, तू एक लक्षात घे, आपल्याबरोबर अनेक वृद्ध आहेत. तू पायी चाललास तर ते वाहनात बसणार नाही. त्यांनी पायी चालू नये एवढ्याकरता तू वाहनात बस. शेवटी भरत रथात बसतात. आपल्याकडे कुणाचे लक्ष नाही पाहून पुन्हा चालू लागतात. भरतांच्या मुखात प्रभूंचे नाव आहे, नेत्रात अश्रूंचा अखंड प्रवाह आहे. भरतांना एका क्षणाची उसंत नाही. अशा प्रकारे या महान भक्ताचा प्रवास सुरू झाला.
सारेजण शृंगवेरपूरजवळ येऊन पोहोचले. त्या दिवशीचा मुक्काम शृंगवेरपूरला गंगाकाठी करायचे ठरले. दुसऱ्या दिवशी गंगा पार करून पुढे जायचे होते. निषादराज गुहाच्या काही लोकांनी पुढे धावत जाऊन गुहाला सांगितले की महाराज, कैकेयीचा पुत्र भरत चतुरंग सेना घेऊन येतोय. निषादराज गुह पण तरुणच आहे. तो म्हणतो, अच्छा, असं वाटतंय की भरताच्या मनात काही काळंबेरं आहे. त्याच्या मनात हाच विचार पक्का असला पाहिजे. रामाला नुसते वनात पाठवून उपयोगी नाही, तर परस्पर त्याचा बाहेरच्या बाहेर काटाही काढला पाहिजे, म्हणजे पुन्हा कधीच आपल्या राज्यावर संकट येणार नाही. म्हणून त्याने वनामध्ये प्रभूंशी युद्ध करायला जाण्याचा निश्चय केला असावा. सगळ्या लोकांचा हाच अंदाज होता. अशा स्थितीत आपले कर्तव्य काय याचे सर्वजण विचार करू लागले. सर्वांच्या डोक्यात कर्तव्याची एकच भावना, वाटेल ते झाले तरी भरताला पुढे जाऊ द्यायचे नाही. गुहाने आपल्या सगळ्या साथीदारांना गोळा केले. भरताच्या रामावरील आक्रमणाच्या संबंधीचा विषय सर्वांपुढे मांडला. काही पोक्त लोक म्हणाले की अरे, तुम्ही लोक लगेच युद्धाच्या बाता करायला लागल्यात, जाऊन एकदा तपास तर करा, येणारा शत्रू आहे की मित्र आहे की उदासीन आहे, एकदा बघा तर खरं. 2-3 वृद्धांनी सल्ला दिला, पण तरुणांनी त्यांना चूप बसवले. असं हे असतंच, पिढ्यानपिढ्या हेच चालू आहे. ते तरुण म्हणाले, तुम्हाला एवढं कळत नाही, जर रामदादाला भेटण्याकरता भरताला जायचं होतं तर एवढं सैन्य बरोबर घ्यायचं काय गरज? त्यांचा तर्क बरोबर होता, कारण भरत ज्या अर्थी एवढी चतुरंग सेना घेऊन निघालाय त्या अर्थी युद्धाकरताच निघाला असणार. सर्व भिल्लांनी युद्धाची तयारी सुरू केली. सगळे भराभर धावत जातात, आपली कवच चढवतात, शस्त्र घेऊन येतात. निषादराज गुह म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अयोध्येच्या सेनेशी आपली सेना अजिबात युद्ध करू शकणार नाही. आपण किती थोडे लोक आहोत, आपल्याकडे शस्त्र काही साधारण आहेत. अयोध्येची सेना अजिंक्य सेना आहे, त्यामुळे आपण जिंकू शकणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की की आपण जिंकलो तर धन्य होऊ, हरलो तरी धन्य होऊ, कारण आपले हे युद्ध आपण भगवंतासाठी करतो आहोत. हे युद्ध गंगेच्या पात्रात करणार आहोत, इतकं तरी आपण नक्कीच करू शकतो. शृंगवेरपूरचा शेवटचा भिल्ल मारला जाईस्तवर अयोध्येच्या एकाही सैनिकाला गंगा पार करता येणार नाही, इतकी हमी आपण घेऊ शकतो. त्या भरताला राजनीती कळत नाही. त्याच्या मातेने जो व्यवहार केला त्याने त्याचे जीवन कलंकित झाले आणि आता तो स्वतःचं मरण ओढवून घेण्याकरता रामाकडे चाललाय. आता सर्व भिल्लांनी निश्चय केला की कुठल्याही परिस्थितीत मागे हटायचं नाही. एकतर युद्धात मरण, गंगेच्या पात्रात मरण आणि भगवान रामचंद्रांच्या कार्याकरता मरण. सर्वांना वाटत होते की आपलं जीवन धन्य होणार, मेलो तरी उद्धार, जगलो तरी उद्धार. मोठ्या उत्साहाने मंडळी निघणार. पण त्या म्हाताऱ्या लोकांनी त्यांना पुन्हा एकदा बजावले.
बाबांनो, जरा तपास करा, हे तरुण रक्त काही ऐकायला तयार नाही. ही लोकं निघणार तेवढ्यात एका म्हाताऱ्याला शिंक आली. त्याने ती शिंक आणली असावी. त्याने विचार केला, ही बहादर मंडळी आपलं ऐकत नाही. निघताना म्हातारा शिंकला. शिंक येणे म्हणजे हा एक शकून असतो. तो म्हणाला, ए बाबा जरा थांब, माझ्या शिंकेचा शकून मला सांगतोय येणारा शत्रू नसावा, तेव्हा जरा तपास करून घ्या बाबांनो. आधी समजावून सांगितले तेव्हा भिल्ल तरुणांनी ऐकले नाही, पण शिंकेच्या शकुनापुढे ते वाकले. कधी कधी अशा श्रद्धांचा उपयोग करावा लागतो. गुह म्हणाला, एकदम काही यांना नकार देणं बरोबर नाही, माझ्यासोबत थोडी मंडळी चला, मी परीक्षा घेतो. भरताच्या मनात नक्की काय आहे याचा तपास करू, त्यानंतर आपण एक खूण करू. मित्र असतील तर प्रश्नच नाही, शत्रू असेल तर आपण खूण केल्याबरोबर काही लोकांनी युद्धाला सुरुवात करावी. सगळं ठरलं. निषादराज गुह निघाले. भरताचे हेच दुर्दैव की भरताबद्दल प्रत्येकाच्या मनात शंका आहे. निषादराज गुह जेव्हा परीक्षा घेण्याकरता निघाले तेव्हा त्यांनी एक युक्ती केली. 3 सेवकांकडे 3 प्रकारच्या टोपल्या दिल्या. एका टोपलीत कंदमुळं आणि फळं, दुसऱ्या टोपलीत मिठाई, तिसऱ्या टोपलीत मांस मच्छी वगैरे ठेवलं. असं ठरलं की गेल्या गेल्या तीनही टोपल्या भरतांच्या समोर ठेवायच्या. श्री भरत पहिल्यांदा काय स्वीकारतात ते बघावे. मनुष्याच्या आहाराच्या स्वीकारावरून त्याच्या स्वभावाचा थोडासा परिचय होऊ शकतो. ही प्राथमिक परिचय परीक्षा. खरोखरच त्यात ज्याच्यात रुची असेल तर मग पूर्ण परिचय होतो. आपल्या सेवकांसह निषादराज गुह निघाले. भरत गुह भेट. श्री भरतांची खूप मोठी सेना आहे. अयोध्येच्या नागरिकांच्या राहुट्या, तंबू सगळ्यांची व्यवस्था पाहत भरत रथातून शिबिरात हिंडत आहेत. भरतांच्या बरोबर सुमंत्र आहेत. सुमंत्रांनी गुहाला समोरून येताना पाहिले. सुमंत्र त्यांना ओळखतात. रथात बसलेल्या भरताला सुमंत्राने सांगितले, भरता, जो समोरून येतोय तो रामाचा मित्र आहे. त्याचे नाव गुह. त्याने रामदादाची खूप सेवा केली आहे. भरताने श्रीरामाचा मित्र एवढाच शब्द फक्त ऐकला आणि एकाएकी रथातून उडी टाकून खाली उतरले. दादाचा मित्र, दादाचा मित्र म्हणून भरत पुढे धावतात. गुहाने भरतांना येताना पाहिले. तो दुरूनच म्हणाला, मी भिल्लांचा राजा गुह आपल्याला प्रणाम करतो. तू दादाचा मित्र आहेस ना? भरताने विचारले आणि भरत गुहाच्या जवळ सरकला. पण गुह जरा मागे सरकतो. माझ्यासारख्या भिल्लाला याने स्पर्श करू नये असं त्याला वाटतं. भरताला प्रणाम करण्याकरता गुह वाकला, पण भरत पुढे येऊन त्याला उचलतात.
कडकडून आलिंगन देतात. गुह म्हणतो, माझी भिल्लाची जात आहे. भरत म्हणतात, तू भिल्ल अस नाही तर कुणीही अस, तू रामाचा मित्र आहेस. दादाची तू सेवा केलीस ना, तुम्ही लोकांनी माझ्या दादाला सुख दिले, मी मात्र दादाच्या दुःखाला कारणीभूत झालो, म्हणून तुम्ही माझ्यापेक्षा पूज्य आहात. असे म्हणून श्री भरत विव्हल होऊन रडू लागतात. भरताचे रामप्रेम पाहून निषादराज गुह व्याकुळ झाले. निषाद राजाला एवढ्याकरता मेल्याहून मेल्यासारखं झालं की भरतासारख्या सज्जनाबद्दल माझ्या मनात वाईट विकल्प आला. भरत म्हणतात, गुह, मला सर्वात पहिल्यांदा ती जागा दाखव जिथे माझ्या दादाने मुक्काम केला. मला त्या जागेचे दर्शन घ्यायचे. भरताने असे म्हणताच निषादराज गुह भरतांना घेऊन त्या स्थळापर्यंत येतात. इंगुदी वृक्षाखाली असलेली जागा भिल्लांनी तशीच जपून ठेवली होती. भगवान श्रीरामचंद्रांची शय्या, थोड्या अंतरावर भगवती जानकीची शय्या, दोन्ही शय्यांच्या भोवती भिल्लांनी कुंपण केले होते. त्या स्थानाला भिल्लांनी तीर्थाचे महत्त्व दिले. ती भिल्ल मंडळी रोज तिथे येऊन फुलं वाहत. भरताने स्थान पाहिले. श्री भरत धाडकन भूमीवर कोसळले. ते म्हणतात, गुहा, ह्या गवताच्या गादीवर माझ्या दादांनी निजावे याचं मला वाईट वाटत नाही, पण माझ्या वहिनीने या ठिकाणी निजावे यासाठी मला फार वाईट वाटतंय. महाराज जनकांची ती महान कन्या, महाराज दशरथांची राजस्नुषा, लक्ष्मणासारख्या पुरुषार्थी धीराची ती वहिनी, रामचंद्रांची असूर्य पश्चा अशी ती पत्नी, तिला या ठिकाणी भूमीचे अंथरूण आणि आकाशाचे पांघरूण करून निजावे लागले आणि माझ्या वहिनीच्या या दुःखाला मी कारणीभूत ठरलो. अत्यंत विव्हल होऊन भरत रुदन करतात. गुह बघत राहतात. व्याकुळ होऊन श्री भरत त्या वहिनीच्या शय्येकडे बघतात. त्या ठिकाणी त्यांना काहीतरी चमकताना दिसतं. श्री भरत पुढे झाले. गवतात अडकलेली एक सोन्याची तार ओढून काढली. भगवती सीतेच्या भरजरी वस्त्रातील एक सुवर्णाची तार होती. इतके दिवसपर्यंत कुणाच्याही लक्षात आलं नव्हतं. एक लक्षात ठेवा की जगात सगळ्या उत्तम वस्तू एखाद्या ठिकाणी असतात. आपला भाग्योदय होईपर्यंत आपल्याला त्या मिळत नसतात. आपल्या चित्ताची निर्मलता जशी जशी वाढत जाते तसतसा देवतांचा अनुग्रह या वस्तूंच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होत असतो. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.